नमस्कार. आज ग्रामपंचायत कुसगाव, ग्रामपंचायत एकसर आणि ग्रामपंचायत व्याळी यांच्या वतीनं आज मोर्चाचा हा तिसरा दिवस आहे, चौथा दिवस आहे आज. आज आम्ही आमच्या कुसगाव ग्रामपंचायतीच्या हद्दीमध्ये आणि तिन्ही ग्रामपंचायतीच्या मेन शिवेच्या जागी आज एक बेकायदेशीररित्या परवाना दिलेला एक क्रशर खाण व्यवसाय चालू आहे. त्या खाण व्यवसायाचा टेक्निकल मुद्दे आम्ही बऱ्याच वेळेला जिल्हा प्रशासनाला आम्ही सांगितलं. जिल्हा प्रशासनाला आम्ही वारंवार आज 1.5-2 वर्ष आम्ही विनंती करून सुद्धा, आज तक्रारी अर्ज दाखल करून, अपील दाखल करून, विभागीय आयुक्तांकडे सुद्धा अपील दाखल करून त्यांच्या आमच्या अर्जाचं अजूनपर्यंत व्यवस्थित निरसन त्यांनी केलेलं नाहीये. त्यामुळं आज आम्ही आज गेले 3 दिवस झालं हा लॉंग मार्च चालू ठेवलेला आहे. आणि या निमित्तानं एवढं सांगतो की जर जोपर्यंत खाण क्रशर व्यवसाय हा बंद होत नाही आणि ते बंद करण्यासाठी, ते चालू करण्यासाठी ज्यांनी ज्यांनी प्रयत्न केला त्यांचे तसे ते वाईचे तहसीलदार यांचं निलंबन होत नाही तोपर्यंत हा लॉंग मार्च मुंबईच्या दिशेनं चालूच राहणार. क्रशर खाण व्यवसाय हा बंद झालाच पाहिजे. त्याच्या पुढे आम्ही जोपर्यंत तो आदेश येत नाही तोपर्यंत आम्ही मुंबईच्या दिशेने वाटचाल करणार.
कशासाठी तुम्ही हा बंद करत आहात क्रशर?
तो क्रशर व्यवसाय आज जर स्पष्ट सांगायला गेलं तर आज सातारच्या ठिकाणी तुम्ही लिमखिंड बघितली असेल. ती लिमखिंड करायची आमची तुमची सगळ्यांची इच्छा आहे का जिल्हा प्रशासनाची? आज आमचं गाव हे त्या अशा ठिकाणी आहे की वरती पाचगणी आहे, तिथून त्यात ऑलरेडी बफर झोन आहे, बफर झोन आहे, वरती पाचगणी आहे. त्याच खाणीमध्ये 739 जो गट नंबर आहे त्याच्यामध्ये जलबांधारा आहे. त्या बंधाऱ्यामध्ये आमच्या गावातील शेतकरी कोरोनासारख्या काळामध्ये शेतकऱ्यांचा गुरं तिथं चरलेले आहेत, तिथं पाणी पितात. त्या पाण्यात त्या ठिकाणीच तुम्ही क्रशरचा खाण व्यवसाय चालू केलाय. त्या खाण व्यवसायाचा जो रोड आहे तो रोड आमच्या वैयक्तिक शेतकऱ्यांच्या बांधावरनं केलाय. त्या रोडच्या जर बांधावरून जर 50 गाड्या दिवसाला जात असतील तर तिथं काय परिस्थिती निर्माण होईल सांगण्यास इतपत कोण एवढं येणं नाही.
अवैध आहे का अवैध आहे क्रशर?
बेकायदेशीर परवाने त्यांना दिलेले आहेत आणि बेकायदेशीर परवान्यांचा आम्ही टेक्निकली पूर्णपणे त्यांना क्लिअर कट गोष्टी सांगितलेल्या आहेत. त्यांना या गोष्टीला निरसन करायचं नाही, त्यामुळे हा लॉंग मार्च चालूच राहणार आहे.
आता तुम्ही सर्व ग्रामस्थ वाई तालुक्यातील आहात, तर आता सध्या मंत्रिमंडळात तुमच्याच वाई तालुक्यातील एक मंत्री आहेत मकरंद आबा पाटील, तर यांच्या कानावरती तुम्ही घातलेला आहे का हा विषय?
आमदार साहेबांच्या कानावरती गेले 2 वर्ष या गोष्टी आम्ही त्यांना घातलेल्या आहेत. त्यांच्याकडूनही पॉझिटिव्ह असं उत्तर किंवा पॉझिटिव्ह असा रिस्पॉन्स ग्रामस्थांना अजूनपर्यंत आलेला नाहीये.
आणि कधीपासून तुम्ही हा सुरू केलेला आहे लॉंग मार्च?
लॉंग मार्च हा गेली 4 दिवस झाला, आज चौथा दिवस आहे. 16 तारखेपासून हा लॉंग मार्च चालू आहे आणि हा जोपर्यंत आदेश येत नाही तोपर्यंत हा लॉंग मार्च चालूच राहणार आहे.